नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज आपण ह्या लेक्चरमध्ये Relative Pronouns चा आपण अभ्यास करणार आहोत. बघा, ह्या आधी सगळे आपण प्रोनाऊन्स घेतलेले आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली, वरती आय बटनमध्ये पण दिलेले, पाहून घ्या. बघा, Relative Pronoun म्हणजे काय मराठीमध्ये आधी समजा की त्याचा अर्थ काय होतो. Relative Pronoun म्हणजे संबंधदर्शक सर्वनाम. काय? संबंधदर्शक सर्वनाम. बघा, हे संबंधदर्शक सर्वनाम कोणते कोणते ते आधी समजून घ्या. बघा, पहिलं आहे तुमचं हु, नंतर आहे हुज, हुम, नंतर विच, नंतर व्हॉट आणि दॅट. बघा, ऑलमोस्ट तुम्हाला हे सगळे काय दिसतात, WH आहे की नाही. यांची सुरुवात कशाने, WH ने झालेली, पण त्याचा अर्थ तिथं WH प्रमाणे तुम्ही लावू शकत नाही. नॉर्मली WH मध्ये हुचा अर्थ काय होतो, कोण. पण ज्यावेळेस तुम्ही त्याला म्हणजे Relative Pronoun म्हणून वापरणार तर त्याचा अर्थ कम्प्लिटली वेगळा होतो. बघा, तुम्हाला एक्झाम्पल देतो. I want to meet my friend who works in this school. बघा, मला माझ्या मित्राला भेटायचं आहे. आता इथं लक्षात काय घ्यायचं बघा, हु कोणाच्या संदर्भात वापरलेला आहे, ह्या आयच्या वापरला आहे का माय फ्रेंडच्या. बघा, I want to meet my friend who works म्हणजेच ह्याच्या संदर्भात वापरलेला आहे. कोणाच्या? My friend who works in this school, म्हणजे मला माझ्या मित्राला भेटायचंय जो की ह्या शाळेमध्ये काम करतो. बघा, काय इथं हुचा अर्थ काय झालाय, जो की ह्या शाळेत काम करतो. आलं लक्षात? म्हणजेच तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय, बघा, खूप छोटासा कन्सेप्ट आहे हा, लक्षात आला तर तुमच्या इंग्रजीचं ग्रामर तुमचं बऱ्यापैकी क्लिअर होऊन जाईल. बघा, हे एक वाक्य झालं तुमचं, बरोबर. आता जर याला आपण सोप्या भाषेत जर म्हणलं असतं, I want to meet my friend he works in this school, असं झालं असतं. पण इथं आपण हीच्या ऐवजी काय घेतलंय, डायरेक्टली हु. बघा, माझा मित्र इथे, मला माझ्या मित्राला भेटायचंय जो की इथं म्हणजे ह्या शाळेमध्ये काम करतो. जो साठी काय वापरले, हु. म्हणजेच इथं हु ने तुमचा रोल काय प्ले केलेला आहे, संबंधदर्शक सर्वनाम. म्हणजेच कशाशी संबंध जोडलेला आहे त्याने, माय फ्रेंड. काय, माय फ्रेंड. असे तुमचे हुज आहे, हुम आहे, विच आहे, व्हॉट आहे आणि दॅट आहे. बघा, हे सगळे काय तुमचे संबंधदर्शक सर्वनाम आहेत. ह्यांचा वापर तुम्हाला क्वेश्चन प्रमाणे करायचा नाही. ह्याचा अर्थ तुम्हाला दुसऱ्या वाक्यातला जो शेवटचा जो नाऊन असतं त्याच्या संदर्भात तुम्हाला काय त्यासाठी तुम्हाला वापरायचं असतं, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. बघा, संबंधदर्शक सर्वनाम म्हणजे हे जे सर्वनाम आहे हु, हे तुम्ही संबंधदर्शक सर्वनाम म्हणून पण वापरू शकता आणि उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी सॉरी अव्यय म्हणजेच काय? कंजंक्शन. बघा, प्रिपोजिशन आणि कंजंक्शन मध्ये खूप फरक आहे. कंजंक्शन काय करतात? दोन वाक्यांना जोडतात. बघा, हे एक वाक्य आहे आणि हे एक वाक्य आहे, त्याला कशाने आपण जोडले? हु ने जोडले. आलं लक्षात? कशाने जोडले? हु ने जोडले, बरोबर. आणि प्रिपोजिशन काय करतात? शब्दांना जोडतात. काय? शब्दांना जोडतात. म्हणजे जे शब्द शब्दांना जोडतात त्यांना आपण काय म्हणणार? प्रिपोजिशन. आणि जे शब्द वाक्यांना जोडले जातात त्यांना काय म्हणतात? कंजंक्शन. बघा, उभयान्वयी म्हणून पण ते काम करतात. संबंधदर्शक सर्वनामाची एकवचनी, अनेकवचनी किंवा पुल्लिंगी, स्त्रीलिंगी अशी काही रूप नाही. आता हुचं अनेक वचन का होईल? कुठं तुम्ही शिकलेत का? नाही. किंवा त्याचं पुल्लिंग, स्त्रीलिंग. आता इथं बघा, हे जर वाक्य एखाद्या मुलीने जर बोललं असतं, सेम तुम्हाला इथं काय वापरायचंय? हुच वापरायचंय. आता हे वाक्य जर मी बोललो तर इथं पण तुम्ही काय वापरणार? हुच वापरणार. म्हणजे ह्याच्यामध्ये स्त्रीलिंग, पुल्लिंग किंवा एकवचनी, अनेकवचनी असं काही ते दर्शवत नाही. ओके, संबंधदर्शक सर्वनाम हे शक्यतो नामाच्या जवळपासच असतं. म्हणजेच काय, हे बघा, हे तुमचं काय माय फ्रेंड हे नाम आहे, बरोबर. त्याच्या जवळच काय आलेलं आहे? हु आलेलं आहे. हा लक्षात, हे लक्षात ठेवायचंय, हु. मग तसंच ह्यांचाही वापर होत असतो. हा लक्षात. बघा, हे तुमचं ग्रामरचं लेक्चर आहे, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ह्याचा फक्त वापर सांगू शकतो, ह्याचे नियम सांगू शकतो, पण याचा मराठीमध्ये अर्थ, वाक्यरचना एका वाक्यरचना तुम्हाला सांगितले, तुमच्या लक्षात येऊन जाईल. पण ह्याच्या बरेच वाक्यरचना बनवण्यासाठी बराच वेळ जाईल, तेवढा वेळ नाही आपल्याकडे. बघा, हु हे नेहमी कोणासाठी वापरलं जातं? व्यक्तीसाठी. ओके, हुज आणि हुम पण व्यक्तीसाठी. आणि विच हे कोणासाठी? व्यक्ती, सॉरी, निर्जीव वस्तू आणि प्राणी यांच्यासाठी काय वापरलं जातं? विच. बघा, हा वापर कशातला आहे? Relative Pronouns मधला. ओके, which कोणासाठी? निर्जीव वस्तू आणि प्राणी. आणि दॅट पण सेम व्यक्ती वस्तूसाठी वापरतात. आणि what, what हे वस्तूसाठी वापरलं जातं. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे, तुम्हाला लक्षात घ्यायचंय की ज्यावेळेस तुम्हाला दोन वाक्यरचना जोडायचे त्यावेळेस तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊनचा भरपूर वापर होतो. हा लक्षात. आता ह्या रिलेटिव्ह प्रोनाऊन मध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एम्फेटिक प्रोनाऊन हे आपण पाहणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.